नमस्कार, मी डॉक्टर प्रतिमा जगताप. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. वर्षांमागून वर्ष उलटून जातात, ऋतू येतात नि जातात, पण एक आश्चर्य मात्र सतत आपली सोबत करतं. इथं येणं जाणं नसतंच, असतं फक्त चिरस्थायी असणं. जास्त कोडी न घालता सांगूनच टाकते की हे चिरस्थायी अस्तित्व आहे लता दिदींच्या स्वरांचं. जोवर ही पृथ्वी, चंद्र, सूर्य, तारे तोवर आपल्यासोबत असणार लता मंगेशकर दिदींचा अमर अलौकिक स्वर. मित्रमैत्रिणींनो, लता दिदींना कृतज्ञतापूर्वक वंदन करूया आणि त्यांच्या एका गाण्याविषयी बोलूयात, जे गाणं आपल्या हृदयात देशभक्तीची ज्योत सतत प्रज्वलित करत असतं. त्या गाण्याची जन्मकथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी लता मंगेशकर अर्थात आपल्या लता दिदी सर्वांना किती प्रिय होत्या याचं उदाहरण म्हणून सुरुवातीला त्यांच्याविषयी कवी अशोक निळकंठ सोनवणे यांची कविता तुम्हाला ऐकवते. दिदींच्या वाढदिवसाला हे कवी कवितारूपी भेट दिदींना पाठवत असत. खानदेशातील चोपडा इथे राहणारे अशोक सोनवणे यांच्या कवितेला दाद देणारं पत्र दिदींनी लिहिलंय बरं का. मोत्यासारखं स्वच्छ, सुंदर, वळणदार अक्षरात लिहिलेली अशोक सोनवणे सरांची कविता वाचून दिदी प्रसन्न झाल्या आणि त्यांना आवर्जून स्वतःच्या सहीनिशी त्याने पत्र पाठवलं. लोकप्रियतेच्या उत्तुंग शिखरावर विराजमान झाल्यावरही, भारतरत्नसारख्या सर्वोच्च सन्मान प्राप्त झाल्यावरही दूरवर खानदेशातील एका छोट्या गावातील कवीच्या पत्राला पोहोच देणाऱ्या लता दिदींच्या सहृदयतेला सलाम करून सोनवणे सरांची कविता वाचते. हां. किरण कोवळे जणू सांडावे, किरण कोवळे जणू सांडावे दवबिंदूंच्या ओठांवरती, हळूच स्वाक्षरी आणि करावी कुणी यक्षाने पंखांवरती.
तसे मुलायम सूर किन्नरी तुझ्या गळ्यातून येती स्वरलते, नंदनवन तू गानकलेचे आहे कमलिनी तूच देवते. तुझ्या स्वरांच्या इंद्रधनूतून, तुझ्या स्वरांच्या इंद्रधनूतून वाजे वीणा कधी बासरी, नुपूर नाचती स्वरतंद्रीतून संगीतातला ताज तूच खरी. ख्याल ठुमरीच्या नजाकती वा भावगीतातील भाव अनावर, अंगाईचे वत्सल गुंजन शृंगाराचा ग तू लावण्य बहर. असतील नसतील चंद्र सूर्य हे, असतील नसतील चंद्र सूर्य हे, सूर तुझे असतील जगी, संगीतातला सूर आठवा तूच आळवी कोकिलकंठी. तुझे स्वरांशी सुंदर नाते, तुझे स्वरांशी सुंदर नाते, म्हणून आहे तू अजून गाते. अनंत काळ या गळ्यामधुनी आहे गंधर्व यात्रा जाते, आहे गंधर्व यात्रा जाते. स्वरनिनाद तू मंगेशाचा की, स्वरनिनाद तू मंगेशाचा की, प्रसाद तू ओंकाराचा. स्वरास नसते कसले बंधन, अनिर्बंध ठेवा तू विश्वाचा. तुझ्या स्वरांना स्नेहाभिनंदन, तुझ्या स्वरांना स्नेहाभिनंदन, आणि तुला ग शुभचिंतन. ओवाळूनही पंचप्राण हे, ओवाळूनही पंचप्राण हे, फिटेल कैसे संगीत ऋण, फिटेल कैसे हे संगीत ऋण. किती सुंदर ही कविता. खानदेशातील चोपडा गावातील एक शिक्षक कवी अशोक निळकंठ सोनवणे यांची ही कविता. आणि त्यांना लता दिदींनी आवर्जून त्यांच्या कवितेला उत्तर दिलं त्यांच्या पत्रातून, आणि ते पत्रसुद्धा त्यांच्या सहीनिशी. हा अनमोल ठेवा या कवींनी अगदी जीवापाड जपलेला आहे. आज खास तुमच्यासाठी लता दिदींचं स्मरण करताना ही कविता आज मी तुम्हाला वाचून दाखवली. आणि आता सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे एका गाण्याची गोष्ट. मित्रमैत्रिणींनो, योगायोग असा की 6 फेब्रुवारी 1915 हा कवी प्रदीप यांचा जन्मदिन आणि 6 फेब्रुवारी 2022 हा लता दिदींचा स्मृतिदिन.
6 फेब्रुवारी हा दिवस हा योगायोगाचा असं मी म्हणते. या दोन दिग्गजांनी मिळून असं एक गाणं भारतीयांना दिलं की ते गाणं आपल्या काळजात प्रत्येकानं जपून ठेवलंय. त्याचं असं झालं, कवी प्रदीप माहीमच्या रस्त्यावरून चालत होते. चालता चालता त्यांच्या मनात एका कवितेची ओळ सहज उमटली. जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. ही ओळ उमटण्याचं कारण त्यावेळी 1962चं भारत चीन युद्ध. अवघा देश भारतीय सैनिकांसाठी हळहळत होता. शहीद झालेल्या सैनिकांसाठी तळमळत होता. कवी प्रदीप यांच्या मनातही हाच विचार घोळत होता. ही कवितेची ओळ चटकन कागदावर लिहून ठेवावी असं त्यांना वाटलं, कारण माहीमपासून विले पार्लेल्या घरी पोहोचेपर्यंत ही ओळ निसटून जाऊ नये यासाठी त्यांनी रस्त्यावरच्या एका माणसाला विचारलं, कागद पेन आहे का तुमच्याकडे? त्या माणसानं सांगितलं, माझ्याकडे तर नाही, पण तो तिकडं कोपऱ्यावर पानवाला आहे ना, त्याच्याकडे असेल तर बघा. कवी प्रदीप पानवाल्याकडे गेले. कागद पेन आहे का विचारलं तर त्यानं सिगारेटचं एक रिकामं पाकिट दिलं. तिथंच उभ्या असलेल्या एका माणसानं पेन दिलं आणि कवी प्रदीप यांनी ते अजरामर गीत लिहिलं, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. घरी गेल्यावर कविता पूर्ण झाली. 26 जानेवारी 1963ला दिल्लीला सैनिकांसाठी फंड रेझिंगसाठी हेमंत कुमार, दिलीप कुमार इत्यादी चित्रपट क्षेत्रातल्या कलाकारांनी तत्कालीन राष्ट्रपती राधाकृष्णन आणि पंतप्रधान पंडित नेहरू यांच्या उपस्थितीत कार्यक्रम करायचं ठरवलं. कवी प्रदीप यांनी हे गीत सी. रामचंद्र यांना दिलं. त्यांनी ते स्वरबद्ध केलं आणि लता दिदींच्या दिव्यार्त स्वरांमधून भारतीयांच्या काळजाला थेट भिडलं.
ऐ मेरे वतन के लोगों, तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है हम सबका, लहरा लो तिरंगा पर मत भूलो सीमा पर वीरों ने है प्राण गवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए.
मित्रमैत्रिणींनो, अशी ही या गाण्याची जन्मकथा. कवी प्रदीप यांच्या आणि भारतरत्न लता दिदींच्या पावन स्मृतींना कृतज्ञतापूर्वक शतशः नमन करूया आणि निरोप घेऊयात. नमस्कार.
ए मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. ए मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.